सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
किती सुंदर होतं महाराज, राहिलं नाही होत खरंच. ते मी सांगत असतो, आमचा श्रावण महिना आला ना, आता आमच्या शरद दादानी काय केलं, या श्रावण महिन्यामध्ये माझे जेवढे कीर्तन शूटिंग केले आहेत ना, त्याच्यातले असे एक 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 गाणं काढून ना त्यांनी त्यांच्या मराठी हॉटस्पॉटला टाकलं. फार लोकांनी पाहिलं महाराज, फार गाजलं. आपल्याकडे ते श्रावणात पहिला सण नागपंचमीवर, पहिला सण श्रावणात, शेट्टी नको वाजून घेऊ राजे, पहिला सण आपल्याकडे श्रावणातला नागपंचमी. मग ते श्रावणातल्या नागपंचमीला आपल्याकडे गाणं असायचं बघा, शिवशंभूच्या हार गळ्यातील, शिवशंभूच्या हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. गेली बुवा नागपंचमी की लगेच इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया. गेलं बुवा रक्षाबंधन. आता लगेच रक्षाबंधन गेलं की माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावलं, माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावलं. रचिला ऋषी मुनींनी त्या चारुच्या अनंत, कंका विनायकाय वर अनंत. गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पा गेले, पितृपक्ष आला, पितृपक्ष गेला की लगेच अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर मर्दनाला जोगवा जोगवा मग जोगवा बर का. नवरात्र गेला गेला दसरा आली दिवाळी, असं एक वर्षभर चालले. असे पूर्वी गाणे असायचे, फार गोड असायचे. चला, कशासाठी चाललं होतं आपलं? एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली. 16.5 वर्षाची एक मुलगी होती, कान्होपात्रा नावाची. ऐका, इतकी सुंदर होती दिसायला. देवाच्या आवडीची भाविक सांगतोय, देवाला आवडणारा भाविक सांगतोय. 10:45 वाजलेत, 10-15 मिनिटात आपल्याला संपवायचं आहे. ऐका, देवाच्या आवडीचा भाविक कोण असतो? मी पहिलं उदाहरण तुम्हाला द्रौपदीचं दिलंय. द्रौपदी हे देवाच्या आवडीची का? कपाळाच्या कुंकवाचा विचार न करता देवाच्या बोटाला चिंदी बांधते ना, म्हणून तिचा पहिला नंबर लागला. भाविकाची आवडी देवा. आता ऐका दुसरी, 16.5 वर्षाची मुलगी कान्होपात्रा, इतकी सुंदर होती दिसायला. सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर हात लागला, संभळे महाराज बरं का संतोषराव, सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर हात लागला तिचा तर कमळ उमलायचं. आणि पान जर खाल्लं ना गणेश दादा, तिच्या गळ्यातून दिसायचं. आपल्या बायकासारखी नाही ती डांबरी मेनकापडी काळी बेंद्री आपली आहे का ती पाहती कावडाकडे चालली भिताडाकडे. आपली लय भारी पाहती ते एक डोळा हेकना की दरबी देखना असली का? इतकी अहो इतकी संतोष विठा अहो इतकी छान. सुकलेल्या कमळाला हात लागला की कमळ उमलावं, इतकी तिची सुंदर त्वचा. पण दुर्भाग्य असं होतं, बापन जाणे तत्वता माता दावणे सर्वदा. आई माहिती होती, बाप माहिती नव्हता. ऐका, आई माहिती होती, बाप माहिती नव्हता. वेश्येची मुलगी आली रे, वेश्येची मुलगी आली रे, समाज असं नाव ठेवायचं, समाज असं नाव ठेवायचं. वेश्येची मुलगी आली, वेश्येची मुलगी आली. सहन झालं नाही आणि 16.5 वर्षाच्या मुलीनं ज्ञानेश्वर महाराजांच्या पायीवारीमध्ये माऊलींच्या पायाला डोकं लावलं आणि माऊलींना विचारलं, ज्ञानोबा साधकाचा माय बाप, दरुषणे हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ओ माऊली, तुम्ही रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकता. ओ माऊली, तुम्ही भिंतीला चालू शकता. ज्ञानोबा राया, ओ स्त्रीचा तो केला पुरुष उभा, एका स्त्रीला तुम्ही पुरुष करू शकता. एवढे तुम्ही ताकद आहात, ज्ञानी आहात, तुमच्याकडे सगळं आहे. सांगा, मी तुमच्या पायाला लागले, लोक माझी निंदा करतात, लोक मला वेश्येची मुलगी म्हणतात, मला आई माहिती आहे बघा माऊली, मला बाप माहिती नाही. सांगा ना माऊली, मी देवाच्या आवडीची बनेल का? मी देवाच्या आवडीची भाविक बनेल का? माऊलीने सांगितलं, पोरी एक करावं लागेल तुला, भाविक बनावं लागेल. कसं बनतात भाविक? काही नाही बघ, पायामध्ये घुंगरं बांधायचे बघ, गळ्यामध्ये विणा घ्यायचा बघ, हातामध्ये चिपळ्या घ्यायच्या बघ, आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात नाचून भजन करायचं, भाविक बनशील. पण लक्षात ठेव, दुसऱ्या दरबारात नाचायचं नाही ग.
माझ्या देवाच्याच दरबारात नाचायचं. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होई त्यांची. पोरगी पांडुरंगाच्या मंदिरात आली, पायात घुंगरं बांधायची, गळ्यात विणा घ्यायची, हातामध्ये चिपळ्या घ्यायची, नाचून भजन करायची. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला. हो, असं गोड गोड आवाजात कधी मालकंस, कधी पुरिया धनश्री, कधी भैरवी, कधी मग वेगवेगळा असा वेगवेगळ्या थाटातला भरत महाराजासारखं तालामध्ये वाजवणारा असला, हे गायकासारखं वेगवेगळ्या ढंगामध्ये गायची, वेगवेगळ्या तालात गायची, पण नाचून भजन करायची. तिचं नाचणं, तिचं दिसणं, तिचं गाणं योगेश महाराज समाजाला आवडायला लागलं. हे आवडतं लोकांना. भरत महाराजांनी वाजवलं की आपण टाळ्या वाजवतो, यांनी एखाद्याशी गोड चाल गायली की आपल्या हृदयाला लागते. गायन आवडतं, भजन आवडतं लोकांना. समाज तिला पाहायला जमायला लागला. रे ऐका, मंदिराच्या बाहेर गर्दी व्हायला लागली. काय मुलगी नाचते, काय मुलगी गाते, काय मुलगी दिसते, ऐका ना. सगळा समाज तिला पाहायला यायला लागला. आता असं झालं, सगळा समाज पाहत होता, सगळ्यांना ती दिसत होती. पण एक असं होतं, त्या काळामध्ये पंढरपूर हे कर्नाटक राज्यामध्ये होतं, महाराष्ट्रात नव्हतं बरं का. पंढरपूर त्यावेळेला कर्नाटक राज्यामध्ये होतं आणि कर्नाटकचा राजा बिदरचा बादशाह होता, माझ्याकडे बघा. आणि त्यावेळेला म्हणून ते कर्नाटकच्या राजानं जो विकास केला ना पंढरपूरचा, बरं का, तेवढाच विकास आहे, पुन्हा विकास झाला नाही आपल्या पंढरपूरचा. पुन्हा ऐका, त्यानं जो केला तेवढाच आहे. जर खरंच 10 लाख लोक कार्तिकीला आणि 20 लाख लोक आषाढीला पंढरपूरला जातात, एक 10 रुपये जर एका माणसानं दिले देवाला तर फारच देतात, 100 देतात, 1000 देतात, आपण 10च धरू. तर आता 50 वर्षामध्ये महाद्वारापासून चंद्रभागेपर्यंत सोन्याचा रोड होईल महाराज. बरं काय नाही महाराज आमच्या देवाकडे. का गजानन महाराजांचं श्रीमंत होतोय माणूस, तसा होता महाराज, आता वारले ते. शिर्डी साईबाबाचं संस्थान का वाढतंय, का बालाजी वाढतंय? अरे आपल्याकडे काय कमी पैसे आहेत का वारकरी? देताच लोक पैसे, त्याचा विनियोग होत नाही. पुन्हा सांगतो, कर्नाटक राजानं विकास केला होता मंदिराचा, पण ते काय झालं, मुलगी नाचताना पाहिली, इतकी चांगली मुलगी, इतकी सुंदर दिसणारी मुलगी, इथं देवाच्या दरबारात काय नाचते म्हणलं, इथं आपल्या दरबारात नाचली पाहिजे. पकडून आणा त्या पोरीला, आपल्या दरबारात नाचली पाहिजे. मी तुम्हाला देवाला आवडणारा भाविक सांगतोय, ऐका, कीर्तन सफल होईल. आता लक्षात आलं आणि पकडून आणा म्हणल्यानंतर राजसेवक तिच्या मागं लागले. भरत महाराज, तिला कळून चुकलं की माऊलीनं मला सांगितलंय तुला भाविक बनायचंय ना, तर याच मंदिरात तू भाविक होऊ शकते, मंदिराच्या बाहेर तुला जाता येणार नाही. आणि आता माझ्यावर तर वेगळाच प्रसंग आला. मला राजा घेऊन जाणार, मला त्याच्या दरबारात नाचावं लागणार. ऐका रे, पोरगी पुढे पळायला लागली, पकडणारे मागे, पोरगी पुढे, पकडणारे मागे, पोरगी पुढे, पकडणारे मागे. पोरगी पुढे पळत होती, धावत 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 देवाच्या पायासमोर आली. ज्ञानोबरायांचं स्मरण केलं, देवाच्या पायावरती डोकं ठेवलं महाराज. आणि जसं डोकं देवाच्या पायावरती ठेवलं तसं आपला प्राणच देवाला देऊन टाकला. जसं डोकं ठेवलं तसा प्राण दिला. लोटणाऱ्यानं प्रयत्न केला तर प्रेतच खाली पडलं. धन्य कान्होपात्रा झाली भाग्याची भेटी झाली ज्ञान देवाची म्हणून या. धन्य धन्य निवृत्तीना. देवाच्या पायावरती तिनं डोकं ठेवलं महाराज, आणि तसंच आपलं शरीर देवाला देऊन टाकलं. अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. लोटण्याचा प्रयत्न केला तर प्रेत खाली पडलो. बापरे, अहो ती मंदिरात नाचत नाही का? त्या मुलीनं देवाच्या पायावर जीव दिला. कुणाची मुलगी आहे? एका वेश्येची मुलगी. तिला मंदिराच्या बाहेर काढा, तिला पंचक्रोशीच्या बाहेर जाळा, तिला तिकडं स्मशानात नेऊन जाळा, तिला अमकं करा, तिला तमकं करा, तिला हे करा. सगळ्या ब्राह्मणांनी मंत्र सुरू केले. देवाला अभिषेक घालावा लागेल. 100 लोकांची यादी लागली. अरे काय करायचं या मुलीचं? देवाच्या मंदिरात नाचता नाचता देवाच्या पायावर जीव दिला. काय करायचं? ऐका, एका रात्रीला रात्रीच्या 2 वाजताच्या समयी एका ब्राह्मणाच्या स्वप्नामध्ये माझा विठ्ठल पांडुरंग परमात्मा गेला आणि आवाज दिला, हे अनंता रे, हे अनंता रे, हे अनंता, तुझं मी सांगतसे अनंता, पाहे पा कान्हो पात्रा पवित्रा. अनंता, या मुलीसारखी पवित्र वस्तू जगाच्या बाजारात नाही, जगाच्या बाजारात तिच्यासारखी पवित्र वस्तू नाही. माझ्या उजव्या हाताला या मुलीची समाधी बांधा. मंदिरात उजव्या हाताला मुलीची समाधी बांधण्यात आली. त्या समाधीवर एक तरटीचं झाड उगवलं. ऐका रे, या घटनेला 740 वर्ष पूर्ण झाली यावर्षी. 740 म्हणजे 750 वर्ष झाले. तुमच्यापैकी कोणीही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला बारीला लागून दर्शनाला गेला तर तुम्हाला कधीच पहिलं दर्शन देवाच्या पायाचं मिळत नाही. तुमचं कपाळ अगोदर एका झाडाला लागतं आणि मग देवाच्या पायाला लागतं. आपण विचारूया देवाला, देवा आम्ही तर तुझ्या दर्शनाला येतो रे, आम्ही तर तुझ्या वारीला येतो रे, आम्हाला अगोदर या झाडाचं दर्शन का? देव सांगेल, शेवटच्या श्वासापर्यंत या मुलीनं माझ्या पायावरती भजन करून देव ठेवला, तिच्यासारखं मला कोणीच आवडत नाही. भाविकाची आवडी देवा,
भाविकाचे आवडी भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, करी सेवा निज पंथी, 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 करी सेवा निज पंथी.
भाविकाची
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा. भाविकाची आवडी.
वा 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 वा. एका कवीचं वाक्य आहे बरं का. एक कवी म्हणतो, ये भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है.
क्या बात है.
आता कळल काहीला, उद्या कळल बरं. थोडं मार्मिक आहे काय बरं का योगेश दादा, फार गोड आहे शरदराव. काय हे भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल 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 दिल, आमिर खानचा नाही, त्याचा पिक्चर आहे बरं का. बराबर दिल, आपला आपला बराबर दिल और दिमाग, बुद्धि बुद्धि, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. इथं हृदय आहे, इथं बुद्धी आहे, इथं गळा आहे बरं का. इथं सुचावं इथून निघावं, मग ते याच्यातून गोड लागतं महाराज. इथं सुचलं पाहिजे, इथून निघलं पाहिजे. हे तसे गायक आहेत महाराज, इथून निघणारे आणि इथं सुचणारे. असे गायक पुन्हा नाही, असे वादक पुन्हा आता नाही. वा, आमची कासारी भाग्यवान आहे. आमच्या सोपान महाराजांना आपण धन्यवाद देऊया. खरंच सांगतो, सोपान महाराजांना कधीच तुम्ही विसरायचं नाही. तुम्हाला त्यांनी ही माणसं दिलीत बघा. जी माणसं मार्ग दाखवित असतात ना, ती माणसं मोठी असतात. ती माणसं समाजाला चांगल्या ध्येयापर्यंत घेऊन जात असतात. ही मंडळी फार मोठी आहेत महाराज. मला सांगू द्या, पठाडे महाराजांचं नाव कीर्तनात गाजलं होतं. पठाडे महाराज आजही युट्यूबला तुम्ही पठाडे महाराज नाव टाकलं ना, असे कीर्तन येतात जुने त्यांचे महाराज. फार नामदेव महाराज पठाडे हिंगोली भागातलेच होते, पण महाराष्ट्र वेढा केला होता. कीर्तन सोप्या पद्धतीमध्ये 2 तासामध्ये सगळ्या अंगानं कसं करायचं ते पठाडे महाराजांनी आपल्याला शिकवलं. आणि पखवाज कीर्तनात कसा वाजायचा ते आता फक्त भरत पठाडेंनी समाजाला शिकवलं. वा वा रे वा भरत दादा, काय मंडळी आहेत महाराज. गणेश महाराज गोड गोड, संबळे महाराज, संतोष महाराज, तुमच्या आडनावातच संबळ आहे, आडनाव संबळ आहे, पण असं ते संबळामध्ये वाजल्यावर कसं गाणं गातो आपण, तसं गाणं त्यांचं गोड लागतो. खरंच संतोष महाराज, वा वा वा. आपण सगळेच तसे एकापेक्षा एक एकाहुनी बळी रे असे आहेत. म्हणून भाविकाची आवडी देवा, काय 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 कान्होपात्रा नावाची मुलगी देवाच्या पायावरती आपला प्राण देते. देवाच्या आवडीची आहे म्हणून तिला मंदिरात जागा मिळते. द्रौपदी आहे ती देवाच्यासाठी आपल्या बोटासाठी देवाच्या बोटाला चिंदी बांधताना कपाळाच्या कुंकवाचा विचार करत नाही. भाविकाची आवडी देवा. 11 बरोबर 10 मिनिटं राहिलेत, 5 मिनिटात एक उदाहरण सांगतो, पुढच्या 5 मिनिटात पुढचे 3 चरण सांगतो. ऐका ऐका, एक छोटंसं उदाहरण नवीन आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.